अंबाजोगाई शहरातील रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी पुकारलेल्या बेशरम आंदोलनाचा अखेर परिणाम दिसून आला आहे. शहरातील मुख्य रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये बेशरमची झाडं लावून नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केल्यानंतर आणि सरकार एक्सप्रेसने या जनआंदोलनाला वाचा फोडल्यानंतर यश कन्स्ट्रक्शनने तातडीने रस्त्यांवरील खड्डे बुजविण्यास सुरुवात केली आहे. यामुळे तात्पुरता दिलासा मिळाला असला तरी वर्षभरापासून रखडलेल्या रस्त्याच्या कामाबाबतची अंबाजोगाईकरांची चिंता अद्याप कायम आहे. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत PWD यश कन्स्ट्रक्शनला शहरातील रस्त्यांच्या कामाचा ठेका देण्यात आला होता. काम सुरू करण्यापूर्वी स्थानिक प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा केला, तेव्हा नागरिकांना काम वेगाने पूर्ण होण्याची आशा होती. मात्र प्रत्यक्षात जवळपास वर्षभर उलटूनही भगवान बाबा चौक ते यशवंतराव चव्हाण चौक वगळता विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज चौक ते SRT हॉस्पिटलपर्यंतच्या रस्त्याचे काम अद्यापही सुरू झालेले नव्हते. जुना रस्ता उखडून टाकल्यामुळे आणि नवीन काम सुरू न झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. SRT हॉस्पिटलकडे जाणारा हा रस्ता मुख्य मार्ग असल्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका याच मार्गाचा वापर करतात. रस्त्यांवरील प्रचंड खड्ड्यांमुळे रुग्णवाहिकांना अडथळे येत होते, ज्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना जीवघेण्या गैरसोयींना सामोरे जावे लागत होते. या गंभीर परिस्थितीमुळे नागरिक प्रशासकीय अनास्थेवर तीव्र नाराजी व्यक्त करत होते. या सर्व पार्श्वभूमीवर सरकार एक्सप्रेसने नागरिकांच्या भावनांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. त्यानंतर रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे त्रस्त झालेल्या स्थानिक रहिवाशांनी एकत्र येत प्रशासकीय कारभाराचा निषेध करण्यासाठी खड्ड्यांमध्ये बेशरमची झाडं लावून अनोखे आंदोलन केले. या आंदोलनाने प्रशासनावर दबाव निर्माण झाला आणि अखेर यश कन्स्ट्रक्शनला खड्डे बुजवण्यास भाग पाडले. सध्या खड्डे बुजवले गेल्याने वाहतुकीला काही प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी नागरिकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. केवळ खड्डे बुजवून काम पूर्ण होणार नाही, रस्त्याचे थांबलेले काम कधी सुरू होईल आणि ते कधी पूर्ण होईल, अशी विचारणा नागरिक करत आहेत. जोपर्यंत हा रस्ता पूर्णपणे नवीन बनवला जात नाही, तोपर्यंत अंबाजोगाईकरांना अशा तात्पुरत्या अडचणींना सामोरे जावे लागणार आहे. यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी यश कन्स्ट्रक्शन आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने अधिक गांभीर्याने लक्ष देऊन रस्त्याचे रखडलेले काम तातडीने पूर्ण करावे, अशी मागणी सरकार एक्सप्रेस पुन्हा एकदा अंबाजोगाईकरांच्या वतीने करत आहे.